धुळे शहरातील पशुसंवर्धन कार्यालयात औषधांचा पुरवठा नसून खाजगी औषधी दुकानांवर उपलब्ध असल्याचा आरोप आज MTMचे अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी केला असून आज धुळे शहरातील कराचीवाला खुंटजवळ असलेल्या सेवन फार्मा या ठिकाणी या जनावरांची औषधे मिळणाऱ्या औषधी दुकानावर तपासणी केली असता त्यांना त्या ठिकाणी पशुसंवर्धन कार्यालयातील औषध मिळून आल्याचा आरोप या ठिकाणी महाराष्ट्र ठेलारी महासंघाचे अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी केला आहे. परंतु या आरोपाला खोडत सेवन फार्माचे मालक यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली की संबंधित अशा कोणत्याही प्रकारचे पशुसंवर्धन कार्यालयातील शासकीय औषध आमच्याकडे उपलब्ध नाही. सदरचा आरोप खोटा असल्याचे यावेळेस सेवन फार्मा यांच्या वतीने करण्यात आले आहे. याबाबत सोमवारी पशुसंवर्धन अधिकारी हे काय निर्णय घेतात याकडे सर्व मेंढपाळ समाजाचे लक्ष लागून असून त्याचबरोबर अन्न औषध प्रशासन विभाग देखील काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
हो, हां. नाही, पुरावा आम्ही व्हिडिओ शूट केलेलं आहे आणि परत बाटली आमच्या ताब्यात आहे साहेब. हो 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 चालेल, ओके, ठीक आहे. नमस्कार, मी मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष. आज सकाळी आम्हाला असं कळालं की जी सरकारी लसेस आहेत त्या सरकारी लसेस सरकारी दवाखान्यातनं मिळता सेवन फार्मवर मिळू राहिले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या काही मेंढपाळ ठेलारी समाजातील दोन तरुणांना एक स्टिंग ऑपरेशन म्हणून सनी इथं ती लसची बाटली घ्यायला पाठवली. ती लसची बाटली त्यांनी व्हिडिओ शूट करून सनी ती लसची बाटली सेवन फार्मावरनं घेतली. ती बाटली आम्ही तिची पडताळणी करण्यासाठी धुळे पशुसंवर्धन आयुक्तांना दाखवली. त्यांचं म्हणणं आहे की ही बाटली सरकारी आहे, त्यांना तो विकण्याचा अधिकार नाही आहे. तुम्ही ड्रग अँड फूडवाल्यांकडे कंप्लेंट करा. ती कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्यांच्यावर जी काही लायसन्स रद्द करण्याची जी कारवाई आहे ती करू. त्या अनुषंगाने पशुसंवर्धन कार्यालयातील विसाळ साहेब, उपायुक्त विसाळ साहेबांनी आम्हाला देशमुख साहेबांचा नंबर दिला. देशमुख साहेब ट्रेनिंगला असल्यामुळे त्यांनी आम्हाला विजय साहेब म्हणून हे त्यांचा नंबर दिला. त्यांच्याशी मी फोनवर चर्चा केली. त्यांनी सांगितलं की शनिवार रविवार सुट्टी असते आणि यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण नाशिकवरनं पथक मागवतो. तर त्यांनी सोमवारी यांच्यावर रितसर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे आणि सोमवारी संपूर्ण समाज यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही त्या दिवशी सोमवारी इथं कारवाई करा, अन्यथा आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, अशी आम्ही आमची आग्रहाची विनंती राहील ड्रग अँड फूड प्रशासनाला आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळेल अशी मी ड्रग अँड फूड प्रशासनाकडे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
काय होता?
बैलाच्या पायाला जखम झालेली आहे, त्यासाठी मी हा स्प्रे घ्यायला आलेलो आहे. पोळ्याच्या दिवशी तो पडला होता, त्यामुळे त्याच्या पायाला जखम झाली. आम्ही इथं बऱ्याच वर्षापासून येतो.
कुठे? 2 मिनिटं.
सेवन फार्मा बऱ्याच वर्षापासून येतोय आम्ही. आतापर्यंत समजा सपोज कधी डॉक्टर नाही आले तर आम्ही इमर्जन्सीला येतो, यांच्याकडनं काही स्प्रे वगैरे राहिले, काही मलम राहिला किंवा काही राहिलं तर घेऊन जातो. त्याने फार कधी कधी म्हणजे कधी कधी म्हणण्यापेक्षा प्रत्येक वेळेस फरकच पडलेला आहे आणि चांगलं मिळालेलं आहे आम्हाला इथे. ओके, धन्यवाद.
काय संबंध? गव्हर्नमेंटला दवाखान्यात भेटेल, आमच्याकडे कसं काय भेटेल?
दुकानात ठेवलं जातं.
हे आरोप नाही, षडयंत्र आहे. आला का लक्षात? आम्ही आमच्या काय संबंध? आम्ही एवढ्या वर्षापासून धंदा करतोय. आम्ही रिलायन्स फॅमिली, एवढी चांगली फॅमिली, सहकार्य करतात लोकांना. आम्ही हे काम करतो का? आजपर्यंत आलं का 15 वर्षात कधी दिसलं का कोणाला काही त्रास? गावाला विचारून घ्या तुम्ही, गावात गावात जाऊन विचारून घ्या, सेवन फार्मा काय काय ब्रँड आहे. आमच्याकडे कंपनीची लस आहे, आम्ही कंपनीची लसा विकतो. जे आम्हाला बिला देतो, बिलात देतो आम्ही. गव्हर्नमेंट जसं आमच्याकडे ताब्यात कसं काय येतील?